हे बघा, जय हिंद जय महाराष्ट्र, <clears throat> जय हिंद जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. हे बघा, आज आमच्या जरा दवाखान्यात जरा आलो, जरा माझी तब्येत बरोबर नाही, मंडळीची तब्येत बरोबर नाही, जरा थोडं सरकारी दवाखान्यात चेकिंग करायला आलो बघा. बघा, हा महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा केंद्र ग्रामीण रुग्णालय नाव्हरे, तालुका जिल्हा पुणे. तर ह्या दवाखान्यात बघा आता आलो आहे बघा इथं, कारण काय आहे, गोळ्या वगैरे व्यवस्थित मिळतात आणि सरकारी फा योजनेचा फायदा हा आपण घेतलाच पाहिजे बघा, त्याशिवाय जमत नाही. तर हे त्याकरता आम्ही पण शक्यतो किरकोळसाठी सरकारी दवाखान्यातच येतो बघा. या आमच्या मंडळी आहेत, हे आमचे आबा आहेत बघा. हे आधी सरकारी दवाखान्याच्या गोळ्या औषध सगळं ते इथंच घेतात, ते बाहेर कुठं घेतच नाही. आज दोन तीन किती वर्ष झाले आबा तुम्ही घेता इथं? चार वर्ष झाले. हां, चार वर्ष झाले इथंच ते संपूर्ण ते बी पी शुगरच्या सगळ्या गोळ्या त्यांना इथं मिळतात बघा. आणि इथलचे कर्मचारी वर्ग पण एक नंबर आहे, ते अगदी सगळं ओळख धरून ते बरोबर त्या मापाचे ते औषध पाणी देतात बघा. नमस्ते वाळून साहेब. हे बघा, ही व्यवस्थित आधी केस वर काढून देतात बघा, मग विचारपूस करतात.
याला मी किती वेळा आठवण
ओ हो, धन्यवाद धन्यवाद सर, धन्यवाद. हा म्हणजे आलो बघा आज, चालतंय, धन्यवाद, ठीक आहे. हे बघा आता इथं ह्याची लाईनवर लोक बसतात बघा आणि एक एक जाऊन आतमध्ये चेकिंग करतात बघा, ते ओ पी डी चेकिंग करतात, चेकिंगप्रमाणे गोळ्या औषधं देतात बघा. हे ग्रामीण रुग्णालय नाव्हरे. हे बघा इथं हे हे मोठा दवाखाना आहे बघा. बघा हे साहेब म्हणजे अगदी चांगली सेवा करतात बघा. हे वाळून सर ना, हे वाळून सर आहेत बघा. तर हे उत्तमाची सेवा देतात, केस पेपर वगैरे ते सगळं अगदी विचारपूस करून व्यवस्थित देतात बघा. हे आमचे म्हणजे जवळजवळ एक दोन वर्षापासून आमचे म्हणजे संबंध आहेत बघा आणि इथं उपचार चांगले होतात. तर ह्या उपचारासाठी आम्ही स खाजगीत न जाता इथं सरकारी दवाखान्यातच येतो बघा, इथं व्यवस्थित उपचार. सर आपलं नाव काय म्हणले?
शाहरुख पठाण.
हे पटा तुम्ही आपलं काय रेकॉर्ड ठेवता? रेकॉर्डचं काम नाही, इथं संपूर्ण इथं रेकॉर्ड असतं बघा. इथं प्रत्येक पेशंटचं इथं रेकॉर्ड असतं. इथं ए सी जी वगैरे पण इथं संपूर्ण इथं केलं जातं.
खोकला येतोय, एक्सरे काढलाय छातीचा. ते म्हणले एक्सरे काढून घ्या, मग कळेन आपल्याला नेमकं काय नाही का. तो एक्सरे काढलाय. ते म्हणले तासभर थांबा, आलं रिपोर्ट देऊन टाकू लगेच.
धन्यवाद सर. नमस्ते सर. सर आपलं नाव काय म्हणले?
नमस्कार, सुशांत कांबळे.
हां, हे कांबळे बघा, यांची आमची म्हणजे वर्ष दोन वर्षापासून आमची इथं भेट होती, पण मीच एक वर्षभर आलो नाही, जरा माझं हाताचं जरा थोडं झाल्यामुळं मी सहा महिने दवाखान्यात होतो आणि तिथून पुढं आत्ता आत्ता मी आता काम चालू केलं आहे, नाहीतर मी सहा महिने बंद होतो माझं.
कळालं मला. नाही, मी चार पाच वेळा त्यांच्याकडे चौकशी केली, म्हटलं जोडीदार दिसत नाही म्हटलं.
<laughs> दिसत. हां, यांनीच मला फोन करून सांगितलं, म्हणून म्हणलं मी आता तिथं सप्त्याला आहे, तर म्हणजे मी आता सोमवारी येणार आहे संध्याकाळी, मग आपण मंगळवारी जाऊ म्हणलं दवाखान्यात जाऊ, मला पण दवाखान्यात जरा दाखवायचे आणि मंडळीला पण दाखवायचे.
तर चला म्हणलं आपण मग दोन्ही कामं होतील, स-, सगळ्यांची भेट पण होईल आणि इथलं दवाखान्याचं काम पण होईल. पण ही सेवा चांगली आहे. तर आम्ही ह्या आबामुळं आम्ही सुद्धा खाजगी दवाखान्यात शक्यतो जातच नाही, कारण आता गावात पण आमच्या दवाखाना चालू आहे, तर तिथं पण त्या मॅडम आहेत, तिथं मॅडम आहेत आगाव मॅडम, त्यासुद्धा काही गेले की लगेच औषध पाणी सगळं, आता किरकोळ आजार होतं लगेच औषध देतात.
नाही नाही, आपल्याकडे सगळंच उपलब्ध आहे. काय तुम्हाला पाहिजे सगळं.
आणि त्या महिन्यातून एक दिवस तरी घरी चक्कर मारतात, कसं आहे कोण आजारी आहे काय आहे, चक्कर मारतात. नाही, सेवा खरोखर चांगली सेवा आहे, पण हे लोकांना अजून याचं माहिती व्हायला पाहिजे, बाबा आपण ह्या याचा फायदा घेतला पाहिजे. पण लोक नाही बा असं हलकं हलकं बारी तसं काय नाही. ही सेवा सरकारी एक नंबर आहे. ह्या लोकांना समजून तरी मी बऱ्याच लोकांना गावातलं सुद्धा सांगितलं की तुम्ही बाबा सरकारी दवाखान्यात पहिलं जात जा, नंतर तुमचं काय जर असेल तर तुम्ही मग मोठ्या दवाखान्यात तुम्हाला ठीक आहे, तुमच्याकडे पैसा पाणी तुम्ही जाऊ शकता, पण किरकोळ असं तुम्ही पहिली इथं चौकशी करा असं आहे. तर हे खरंच म्हणजे लोकांनी सुद्धा असं याचं बऱ्याचशा लोकांना म्हणजे माहिती झाली.
आता दाखले द्यायचे पण आपण चालू केले ऑनलाईन.
हां, ते ऑनलाईन ते बघितलं ते ऑनलाईन, हां ऑनलाईन चालू आहे काय ते दाखले त्याचं काम, रेकॉर्ड पण सगळं इथं ठेवलं जातं, चालतंय ना
जन जन्माचे दाखले आता हा ऑनलाईन. आपल्या इथं जे जन्म होतात आपल्या ह्याच्यात संस्थेत त्याचे दाखले आपण देतोय.
संस्थेत. हां हां, इथून दाखले देता तुम्ही सगळे. नाही, चांगली सुविधा आहे, उत्तम आहे, चांगलं आहे.
ही अंगठी बघा कोणाची.
हे बघा इथं ग्रामीण रुग्णालयामध्ये बघा इथं नाव्हरे इथं एक असा बोर्ड लावला आहे बघा, माणसाने काय खावे आणि काय खाऊ नये बघा. तर हे ग्रामीण रुग्णालय नाव्हरे, तर हे बघा हे काय खावावे, हे बघा हे काय खावावे माणसाने, हा याचा बोर्ड आहे बघा. आणि हे काय खाऊ नये तर बघा हे असं हे बघा, मग लोकांनी लक्षात घ्या काय खाऊ नये. हे ह्या पद्धतीचं बघा जर नियोजन केलं तर बरेचसे आजार टाळता येतात बघा. तर हे बघा बाई माणसांनी हा हे पूर्ण वाचा का काय खावे आणि काय खाऊ नये बघा, हे असं आहे बघायचं. आणि व्यवसायाचा आहार वेळ बघा, हे आता व्यव व्यवसायाचा आहार बघा ह्या पद्धतीचं असं इथं केलेलं आहे बघा. हे सकाळची वेळ दिली उठल्यावर काय करायचं आणि संपूर्ण दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, रात्रीचं जेवण या पद्धतीने करायचं. आणि त्यांचं बघा हे जेवणाबरोबरचे टाईम टेबल त्यांनी दिलेत बघा हे असे. हे असं व्यवस्थित असं केल्यावर बरेचसे पन्नास टक्के माणूस आजारी कमी होतो बघा. तर हे अवश्य वाचा. हे बघा हे इथं कार्यालय बघा, इथं सरांचं कार्यालय बघा इथं हे कार्यालय आहे त्यांचं. हे बघा ग्रामीण रुग्णालय उत्कृष्ट असं काम आहे बघा. आणि दवाखान्याचं पण काम अगदी व्यवस्थित झालं आहे बघा. इथं पेशंट वगैरे असतात या रूम आहे, हे स्टोर रूम आहे बघा इथं. हे असं सगळं व्यवस्था आहे बघा सगळी इथे असं. हे वैद्यकीय कक्ष आहे बघा इथं.
वैद्यकीय अधीक्षक कक्ष आहे बघा. इथं गोळ्या वगैरे मिळतात बघा. इथं हे औषधे इथं मिळतात बघा. इथं इथं वैद्यकीय अधिकारी, इथं ओ पी डी केली जाते बघा. इथं ओ पी डी इथं केली जाते बघा. अशी जे पेशंट लोक आलेली आहेत बघा, संपूर्ण इथं अशी व्यवस्थित काही अशी चांगली व्यवस्था आहे बघा इथं. इथं बघा इंजेक्शन कक्ष आहे बघा. इथं इथं इंजेक्शन वगैरे दिले जातात. आणि हे लसीकरण हे लसीकरण हे कक्ष आहे बघा इथं. इथं आधी संपूर्ण लसीकरणाचं लहान मुलांचं सर्व इथं केले जाते. आणि हे वायची तपासणी इथं केली जाते बघा. हे असं इथं संपूर्ण व्यवस्था आहे बघा. त्या व्यवस्थेचं म्हणजे खरंच म्हणजे सरकारी दवाखान्यात चांगल्या प्रकारे व्यवस्था आहे. हे अजून मॅडम कुठं राऊंडला गेले वाटतं नाही का?
हा, राऊंडला गेला.
तुम्हाला अजून किती वेळ लागेल अजून?
आम्हाला एक तास तरी लागेल अजून.
म्हणजे ए सीचा रिपोर्ट यायला इथंच मिळतो ना तो ए सीचा रिपोर्ट? इथंच मिळतो ना?
नाही तर नाही, बारा नंबरला.
मग बारा नंबरला इथं पाठीमागं आहे का अजून?
आहे नाही, आहे ना बारा नंबर.
हे बघा इथं बारा नंबरला ए सी जी रिपोर्ट मिळतो बघा. इथं सगळं ऑनलाईन आहे. तर हे आहे बघा, मोठा दवाखाना आहे. तसे काय दवाखान्याचं म्हणजे डोळ्यांची तपासणी इथं केली जाते. इथं प्रसूतीगृह आहे बघा इकडं, म्हणजे डिलिव्हरी पेशंट इथं असतात. शस शस्त्रक्रियागृह, ऑपरेशन थिएटर आहे इथं. इथं ए सी जी वगैरे केलं, प्रसूतीगृह आहे म्हणजे ऑ ऑपरेशन थिएटर आहे बघा इथं. हे नंबर आहे इथं ए सी जी रिपोर्ट मिळतो बघा इथं. इथे बघा मशनी बिसनी बा व्यवस्थित आहे सगळी इथं, मशनरी वगैरे सगळे अगदी सगळी सोय बघा इथं. असं म्हणजे सरकारी दवाखान्यातसुद्धा सगळी सोय ठेवलेली आहे बघा. खरंच चांगलं आहे, लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे. सगळी व्यवस्था आहे बघा इथं. सर आपलं नाव काय म्हणले तुम्ही? इथं काय तुम्ही इथं कामाला आहेत का? नाव सांगा, नाव काय म्हणले आपलं? निकम साहेब सर आहेत बघा हे. हे इथं बारा नंबरला र- रिपोर्टचं बघा हां देतात बघा हे सर. चांगली उत्कृष्ट सेवा आहे. हा बघा त्यांनी तात्काळ लगेच आमचा रिपोर्ट दिला बघा त्यांनी. धन्यवाद सर.
हे बघा इथं वैद्यकीय कक्ष बघा, ओ पी डी इथं होती केली जाते बघा. नमस्ते मॅडम.
नमस्कार.
हे आमचे मंडळी त्यांना जरा चेकिंग करायचं होतं, काय सांगा काय काय होतं आहे
काय असे आता पाहिजे हातापायांना मुंग्या येते आणि हे पाय असं पायात चमकत होते, गुडघ्याला असं लय वेळ बसलं, इथं लय वेळ बसलं ना चालता येत नाही, असं फेकत
बसा. फेगडं फेगडं पडतंय का पाय?
म्हणजे असं लय वेळ बसलं ना असं ताट नाही चालता येत.
ताट नाही चालता येत.
हा,
कधीपासून असं होतंय?
ते लय दिवस होते गुडघं हे गुडघं चमकायचं.
रक्त लघवी चेक केले का?
नाही की
गुडघे कधीपासून चमकतात?
गुडघे आता लय दिवस म्हणजे आता एवढं जास्तच चमकायला लागले एवढं.
कसली गोळी बिळी काय चालू आहे का?
तसलं काहीच नाही मला चालू, तस काहीच नाही तसलं.
काही गोळी बिळी काय नाही? सूज आहे का गुडघ्यांना?
एका गुडघ्यात आहे ना हे सूज आहे ना.
दोन मिनिट दाखवा. पडला होता का गुडघ्यावर?
नाही पडली बिडली नाही काही.
या गुडघ्याला जास्त सूज दिसते.
हा, याला जास्त सूज. ते पाय पण थोडं असं हे जरा नाही कमी वाटते जरा.
ते काय आहे, आम्ही पण आता सरकारी दवाखान्यात आता दोन वर्षापासून आम्ही सरकारी दवाखान्यात येतो. आमचे एक आबा म्हणून इथं येतात बघा, खरोखर इथं उपचार चांगले होतात आणि व्यवस्थित तपासणी मार्गदर्शन करतात. इथं ए सीचे वगैरे सगळे मशिनरी वगैरे सगळे आहे आणि सगळी पेशंटची सगळी इथं व्यवस्था केलेली आहे बघा इथं. आणि सर्व रुग्णांनी पै प्रथम आधी आपल्या आरोग्य केंद्र सेवामध्ये यावा, इथं मोफत सगळं होतात. तर ह्या असं लोकांना लोकांनी यायला पाहिजे. मॅडम आपलं नाव काय म्हणले?
माझं नाव डॉक्टर वैशाली पवार.
वैशाली पवार.
हं.
तर तुम्ही इथं च किती चोवीस तास असता का? देव तुमचं दोन दिवसाला बदली होते?
आमचे दोन दोन दिवसाची ड्युटी असते.
दोन दोन दिवसात ड्युटी असते.
हं, हं.
हां, धन्यवाद मॅडम.
Okay okay.
तर हे बघा, हे आता इथं पेशंटसुद्धा आता इथं तपासणीसाठी आले आहेत. नाव काय म्हणले आपलं?
वैभव आरवडे, आलेगाव पागा.
आलेगाव पागाचे. तुम्ही तपासणीसाठी आले तर मग काय मत येता का?
तपासणीसाठी आलो. काय म्हणजे?
काय म्हणता बरे. आणि पण तुमच्या पण आणखी गावात प्रसार करा की बाबा तुम्ही कुणालाही काही झालं तर पहिलं आधी आपल्या सरकारी दवाखान्यात यायचं आणि आपली तपासणी करायची ना. निष्कारण बाहेर पैसे खर्च करण्यापेक्षा आधी आपली एवढी सरकारने आपली व्यवस्था केलेली आहे याचा फायदा सगळ्यांनी घेतला पाहिजे.
नक्की.
आणि असं प्रचार करा, प्रत्येक लोकांना सांगा बाबा पहिलं तुम्ही इथं जात जा. धन्यवाद सर. हे बघा, हे इंजेक्शन कक्ष आहे बघा, इथं पण फार सुंदर काम केलं जातं आणि इथं पण व्यवस्थित असं काम केलं जातं बघा इथं. मॅडम आपलं नाव काय म्हणले? हे आमचे आबा आहेत बघा, इथं आज चार वर्ष झाले बघा इथं येतात आणि यांच्या उपचार पण व्यवस्थित गोळ्या औषधं त्यांना मिळतात बघा. मॅडम आपलं नाव काय म्हणले? हां, हे जाधव मॅडम आहेत बघा. हे इथं इंजेक्शन वगैरे तपासणी वगैरे हे सगळे इथं करतात बघा ओपीडीला आल्यानंतर. तर सगळे अगदी व्यवस्थित काम चालू आहे.
शासकीय सुविधा खूप चांगल्या आहेत.
तुम्ही सांगा आबा याच्याबद्दल तुम तुम्हाला काय वाटतं?
या आरोग्य केंद्रात शासकीय सुविधा खूप चांगल्या आहेत.
हो,
लोकांची अडवणूक फसवणूक अशी काही होत नाही.
काही होत नाही,
समान नागरिक आहे त्यासाठी सगळ्याला सारखा इलाज केला जातो. काय घेतला पाहिजे.
म्हणजे लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे. हां, धन्यवाद मॅडम.
आता.
हो.
हे बघा इथं पुरुष कक्ष आहे बघा, इथं पेशंटला ॲडमिट केले जातात बघा. इथं कशी काय व्यवस्था चांगली आहे ना इथं, आहे की नाही? चांगली व्यवस्था. तुम्ही किती दिवस किती किती दिवसापासून आहे तुम्ही इथं ॲडमिट? कालपासून आहे का? चालते बघा, खूप सुंदर व्यवस्था आहे सगळी. कोणतं गाव आपलं?
नावऱ्यातलं.
नावऱ्याचे का तुम्ही? हां, काय नाव?
गव्हाणे.
गव्हाणे. तुम्ही किती दिवसापासून ॲडमिट आहे इथं?
कालपासूनच.
कालपासून. काय काय दुखतंय?
डेंगू.
डेंगू. अरे डेंगूचेच पेशंट जास्त आहे, त्यामुळे जरा थोडी काळजी घेतली पाहिजे. आणि बरं झालं इथं उपचार चांगले होतात ना, चांगले उपचार होतात ना?
चांगले चांगले.
हां, सरकारी दवाखान्यात उपचार चांगले होतात. खाजगी उगाच काय आहे, पैशाची लूट आहे.
हां, तेवढा आहे.
तर लोकांनी सगळा हा विचार केला पाहिजे, खाजगी दवाखान्यात येऊन पहिले उपचार इथे घेतले पाहिजे. आणि जर लईच मोठा जर आजार असेल तर समजा बाहेर खाजगी काय हरकत नाही, पण किरकोळ आजारासाठी ॲडमिट होणं हे गरजेचं आहे.
बरोबर. नाही, लय गरजेचं आहे.
हां, तर हे चांगलं आहे. आणि आज ई सी जी होतो इथं, संपूर्ण ऑपरेशन होतात, सगळं होतं, त्यामुळं हे प्रत्येकाने इथं यायला पाहिजे. बरोबर, चांगलं म्हणजे व्यवस्था चांगली इथे, बेड वगैरे अगदी सुंदर व्यवस्था आहे. आपलं नाव काय म्हणले?
कोलकाता। हिंदी, वेस्ट बंगाल।
म- मराठी नहीं आता. क्या नाम क्या है आपका?
पलाश।
पलाश. किधर के रहने वाले?
वेस्ट बंगाल, कोलकाता का।
कोलकाता के है क्या? अरे वाह, इतने इधर नंबर इधर का बिजनेस कर रहे हैं क्या? का ड्यूटी पे है किधर?
है इधर काम, काम है इधर अपना।
हाँ, इधर काम पे है. हाँ, अभी बीमार पड़ गए, क्या हो गया? डेंगू.
डेंगू।
हाँ डेंगू. और इधर फिर अच्छा है ना सरकारी में?
अच्छा है, तुरंत एक्शन, एकदम साथ साथ में एक्शन लिया होता है।
अच्छा है. हाँ अच्छा है, अच्छा है. हाँ बस ये अभी आप तो आप तो बहुत घूमने वाले आदमी, इसलिए तुम आप इधर आ गए ना. जो जाते हैं खासगी हॉस्पिटल में उधर क्या इलाज होता है पर पैसा बहुत लेता है.
हम्म। हो।
सब ये इधर वो गवर्नमेंट का सब इधर व्यवस्था है.
अच्छा है व्यवस्था।
ये सरकार में आने का बहुत अच्छा किया. हम्म, फिर इधर से ठीक हो जाता है आदमी, कोई प्रॉब्लम नहीं. धन्यवाद. हे बघा अशी व्यवस्था आहे बघा इथं सगळी अगदी सुंदर व्यवस्था आहे. तर लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे. आपण काय नाव आपलं?
संतोष कोकडे.
कोकडे. नावऱ्याचेच का? बघा ही नावऱ्याचे लोक इथं किती फायदा घेतात बघा, आणि शेजारच्या गावाने सुद्धा याचा फायदा घेतला पाहिजे. तर आम्हाला आम्ही पण पूर्वी काही माहीत नव्हतं, पण जर आता आमचे एक चुलते इथं येतात, आज चार वर्ष झाले, तर त्यांना महिन्याला दोन हजाराच्या गोळ्या लागतात, ती इथं फ्री मिळतात बघा महिन्याच्या गोळ्या. म्हणजे त्यामुळं मी खास दवाखान्याचं म्हणलं कसं काय व्यवस्था, तर मी बऱ्याच लोकांना प्रवृत्त केलं. तर आमच्या गावात जवळजवळ पंचवीस टक्के लोक आता या दवाखान्यात यायला लागली बघा. तर हां, सुविधा चांगली आहे आणि आता म्हणजे इथं प्रशस्त जागा वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
नाही नाही, सुविधा चांगली इथं.
आणि त्यामुळं तुम्ही नावऱ्याचे लोकांना तर माहिती स्वतः तुम्ही इथे येता म्हणल्यावर मग ते खरंच लोकांनी इथे यायला पाहिजे. नाव काय म्हणले आपलं परत सांग?
संतोष कोकडे.
हां, हे कोकडे आहेत बघा, म्हणजे कोकडेवाडीचे तुम्ही. धन्यवाद.
हे बघा इथं हा स्त्री कक्ष आहे बघा, इथं रुग्ण स्त्री रुग्ण इथं थांबतात बघा इथं. तरी चांगली व्यवस्था आहे बघा. आता इथं पेशंट आहे एक ॲडमिट आहे बघा, इथं दोन दोन तीन पेशंट आहेत. आजी आपलं गाव कोणतं?
कोकडेवाडी.
कोकडेवाडीचे. वा वा, म्हणजे तुम्ही नावरेचेच म्हणायचं.
हां
बघा नावरेचे लोक किती फायदा घेतात बघा या सेवेचा.
हां.
खरं कसं काय म्हणजे सेवा किती दिवस किती दिवसापासून तुम्ही ॲडमिट आहेत?
आजच झाले आठ.
आजच झाले का? हां, सलाईन वगैरे लावले तुम्हाला. मग काय आजार काय, डेंगू ताप येतो का?
आणि ताप आलता एक दिवस, पण ताप थांबला, पण कळच थांबाना.
हां, कळतं आम्हाला. सरांनी काय सांगितलं?
कळ आणि नुसतंच पाणी पडत, कळ येते.
हां हां, सरांनी ॲडमिट व्हायला सांगितलं.
हां,
हां, चांगले. इथं कसं काय म्हणजे व्यवस्था चांगली आहे ना इथं?
चांगली.
चांगली व्यवस्था आहे. बरं, हे पेशंट बरोबर आले इथं बरं राहतात बघा. इथं व्यवस्था राहण्याची चांगली व्यवस्था आहे बघा. हे खरं लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे, आलं पाहिजे. आणि बाहेर निष्कारण पैशाची बरबादी करण्यापेक्षा आपलं पहिलं का सरकारी दवाखान्यात यायला पाहिजे. आहे ना? तुम्हाला काय वाटतं, यायला पाहिजे का नको?
काय?
सरकारी दवाखान्यात यायला पाहिजे ना?
हा, यायला पाहिजे.
यायला पाहिजे. हां, बस बस.
तसं मस्त सुविधा आहे.
हां, सुविधा चांगली आहे, गोळ्या औषधं सगळे फ्री आहे. सरकारने एवढी सुविधा केली आहे आपल्याला, तर यायला पाहिजे. हां, धन्यवाद. बघा चांगली व्यवस्था आहे बघा इथं, म्हणजे पेशंट जेंट्स सगळे वेगवेगळे कक्ष आहेत बघा इथं. आणि याचा लोकांनी हां हे बघा, हे पेशंट आहेत बघा. यांना म्हणजे असं रात पाणी शेतात पाणी जाताना तर यांना काहीतरी चावल्यागत झालं बघा. तर हे आता सरकारी दवाखान्यात आलेत बघा. तर तुमचं नाव काय म्हणले?
प्रकाश आपले.
हे परका गाव हे उरळगावचे आहेत बघा.
उरळगाव.
तर तुम्हाला म्हणजे पाणी जातं नाही का, म्हणजे कसं झालं सांगा थोडे म्हणजे ते.
काय ना, बाजरीला पाणी देत होतो. बाजरीला पाणी देत होता, थोडं चावलं.
हो, हां
हम्म, त्याच्यानंतर एक दीड तासाने पाय असा बधीर झाला का, जड व्हायला लागला पाय.
हां, म्हणजे सरकारी दवाखान्यात आले.
मग त्याच्यानंतर दवाखान्यात आलो. सरकारी दवाखान्यात आलो.
आम्ही तर त्या डॉक्टरनी चेक करून तुम्हाला मग ॲडमिट केलं तुम्हाला.
हा हा, इथं दवाखान्यामध्ये लगेच मला ॲडमिट केलं.
हां हां हो आणि
ॲडमिट केलं, सलाईन लावलं, रक्त घेतलं. रक्त घेतल्यानंतर रक्त रिपोर्ट आल्यानंतर औषधं सोडली.
हो, मग आता बरं वाटतंय.
आता ओके.
हे बघा, असं जरी काय झालं तर तात्काळ लगेच सरकारी दवाखान्यात रुग्णांनी यायला पाहिजे. आणि असे म्हणजे इथं ती सुद्धा सुविधा या रुग्णा दवाखान्यात आहे बघा. तर असं लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे. हा ग गडबडून जाता पहिलं जवळचं सरकारी दवाखान्यात लोकांनी यायला पाहिजे. धन्यवाद.
निखिल कोरेकरचं घेऊन.
हे निखिल,
हे बघा हे पेशंट.
अरे किती आवाज द्यायचे तर डॉक्टर दाखवलं.
हे बघा आता फोटो वगैरे काढले बघा. आता आता सरांनी पण आता बघितलं रिपोर्ट, तर ते दोन दिवसांनी रिपोर्ट मिळतील. आणि गोळ्या औषधं परत देणार आहेत ते आता. तर ते गोळ्या औषधं करून मग दोन दिवसांनी परत मग नव्वद शहाण्णव बत्तीस तेरा सोळा.
मोबाईल नंबर सांगा. नव्वद शहाण्णव बत्तीस तेरा सोळा तुमचा नंबर आहे ना?
सोळा. हा माझा नंबर आहे.
मोबाईलवर तुम्हाला एस एम एस येईल.
हो.
एस एम एसमध्ये लिंक असते, त्या लिंकवरनं डाउनलोड करायचं रिपोर्ट.
हो.
हां, आणि हार्ड कॉपी पाहिजे तर दोन दिवसांनी इथे येऊन घेऊन जा.
हो हो हो. चालतं आहे. धन्यवाद सर. मॅडम, आपलं नाव काय म्हणले मॅडम?
वांगीकर.
वांगेकर मॅडम. हां, पहिले पण आपली एकदा मुलाखत झाली होती, पण व्यवस्थित तुम्ही आधी मार हे सांगितलं बघा. आणि आपण म्हणजे इथं पेशंटचं र सगळे रिपोर्ट चेक करता का? म्हणजे हाडाचे
हां, सगळे.
हाड हाडाचे रिपोर्ट
हाडाचे, किडनीचे, लिव्हरचे सगळ्यांची तपासणी असते.
हाडा हाडाचे, किडनीचे, लिव्हरचे सगळे.
सगळे सगळे रिपोर्ट तुम्ही चेक करता. धन्यवाद मॅडम. इथं किती सुविधा आहे बघा संपूर्ण. आज सरकारी आहे पण आज खाजगीपेक्षा जास्त सुविधा बघा इथं येत्या बघा. संपूर्ण इथं रक्त, लघवी, ए सी जी वगैरे सगळं, फोटो वगैरे, एक्सरे वगैरे सगळं इथं काढलं जातं बघा. अशी सेवा सगळ्या लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे आणि सरकारी दवाखान्यात येऊन उपचार घेतलेच पाहिजे. असं बघा इथं हे बघा नियोजन हे बघा. आणि इथं फक्त सुविधा एकच कमी आहे, सरकारी दवाखाना सगळी सोय सगळं व्यवस्थित आहे, परंतु इथं लाईटचा फार प्रॉब्लेम आहे. इथं दहा मिनटात झाले की लाईट जाते, दहा मिनटं झाले की लाईट जाते आणि लाईट जाण्याचं गेल्यामुळं पेशंटचे हाल होत आहेत, इथल्या कामगार लोकांना पण ताण येतो. तर हे असं याची व्यवस्था सरकारी दवाखान्याच्या प्रत्येक वरच्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. तर लाईटचा लईच प्रॉब्लेम आहे इथं. हां, हे अशी जर हे पेशंट बघा असे किती वेळ आता ब बसून आहेत बघा, लाईट नाही, तपासणी बंद, सगळं बंद, एक्सरे फोटो काढायचे फोटो बंद. हे असं व्यवस्था सरकार याची काळजी घेतली पाहिजे. हां, लाईट लाईट जातीच सारखी नाही ना. आता मी आल्यापासून तीन वेळेस गेली लाईट, मग एक तासात तीन टाईम झाले म्हणजे लाईट गेली म्हणजे मग तुम्हाला ह्या लोकांना इथं ताप होता लाईट नसल्यामुळं, आहे का नाही? हां, हे लाईटचा प्रॉब्लेम आहे. हा प्रॉ प्रॉब्लेम ह्या कोणते अध्यक्ष आहेत त्यांनी याचा सॉ सॉल्व केला पाहिजे. इथं जनरेटर जनरेटरची व्यवस्था केली पाहिजे. असं म्हणजे इथं अत्यावश्यक सेवा इथं सगळी समजा ऑपरेशन थिएटर आहे, ऑपरेशन आहे, कोणाचं काय आहे, तर इथं या स कायमचा प्रॉब्लेम होतो, तर याच्यावर काहीतरी नियोजन केलं पाहिजे. धन्यवाद. हां, हे बघा इथं औषधं देतात बघा. आता आता आमच्या ही मंडळी बघा आता फोटो वगैरे काढला, फोटो काढून त्या त्याचं ते रिपोर्ट दिले, ते रिपोर्ट उद्या मिळणार आहे. पण आता तात्पुरतं त्याला ते ठणक मारते, आता गोळ्या औषधे इथं डॉक्टरांनी लिहून दिल्यात, आता त्या इथं ह्या खिडकीमध्ये मिळतात बघा. तर आता आम्ही इथं आलो आहे बघा खिडकी. काय इथं इथं गोळ्या मिळतात बघा आता इथं.
हा मॅडम.
असं तुमचं नाव काय म्हणले? मी ओळखले पण नाव नाही माहिती.
हां, सहदेव गवळे, रांजणगाव सांडस.
नाव नाव काय? कोण गाव कोणतं नाव? रां रांजणगाव सांडस. हां, आपले म्हणजे बऱ्याच टाईम आपली चर्चा झालेली आहे.
हा झाले.
काय दवाखान्यात आलते का? बरे बरे, आज सगळ्या लोकांनी दवाखान्याचा फायदा घेतला पाहिजे, यायला पाहिजे, गोळ्या औषधं घेतली पाहिजे.
काय का दमाय दमाय.
हो ना अगो जमाय नाही बरोबर नाही. तर महिन्या महिन्याच्या गोळ्या इथं महिन्या महिन्याच्या गोळ्या मिळतात फ्रीमध्ये.
हां,
तुम्हाला ऐकायला येत नाही काय?
हा काय कर.
मग कानाच्या डॉक्टरला दाखव ना इथं सरकारीमध्ये.
बरं बरं
हां, चांगलं म्हणजे तुम्हाला औषध वगैरे देतील का, चांगलं काहीतरी देतील.
बरं बरं.
त्रास होता नाही.
हं, दवाखान्याचं बघा आता काम उरकलं बघा सगळं आणि आता निघालो बघा आता आम्ही. चला, आबांचं काय काम नाही झालं आज, तर ते दोन दिवस त्यांना बाकी आहे. छोटे चला चला. आज उत्कृष्ट अशी सेवा झाली, गोळ्या औषधं मिळाली, फोटो काढले, संपूर्ण चेकिंग केली. तर अं, खरंच म्हणजे हा.
दाखवलं का ते आता?